वैराग सोलापूर रोडवरील धाराशिव चौकाजवळ कॉर्नरवर एसटी कलंडली सुदैवाने जीवितहानी नाही आज वार रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी बारा ते साडेबारा वाजण्याच्या सुमारास बार्शी डेपोची बस क्रमांक एम एच चौदा बी टी वीस ही गाडी चालक सूर्यकांत माने हे सोलापूरहून बार्शीकडे घेऊन जात होते बस वैरागजवळील जवळील धाराशिव चौकाच्या पुढील वळणावर आली असता बसच्या चालकाच्या साईडचा दरवाजा लॉक नसल्याने निघाला तेव्हा एक दुचाकीस्वार बसला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात होता लॉक नसलेला दरवाजा दुचाकी स्वाराला लागू नये या प्रयत्नात चालकाने गाडी रस्त्याच्या डाव्या साईडला घेण्याचा सा प्रयत्न केला त्यावेळी बस डाव्या बाजूस कलंडली यामध्ये शेळगाव येथील वृद्ध महिला जखमी झाली आहे त्यांना वैराग येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले असता प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी सिव्हिल रुग्णालयात पाठवण्यात आले आहे यावेळी जमलेल्या प्रवाशांनी मागणी केली आहे की डेपोने ना दुरुस्त गाड्या वाहतुकीसाठी पाठवू नये सदर गाडीच्या दरवाजाचा लॉक निघाला नसता तर सदरचा अपघात झाला नसता अशा प्रतिक्रिया प्रवाशांमधून आल्या बारशी डेपोने गाड्यांची दुरुस्ती वेळेवर करावी व वा वारंवार बंद पडणाऱ्या बसमुळे प्रवाशांची होणारी गैरसोय टाळावी अशी मागणी यावेळी करण्यात आली नाव सांगा सूर्यकांत गाडी कुठून कुठे यायला लागली होती सोलापूर बार्शीला हा काय झालं मग वळणावरती ड्रायव्हर दरवाजा निघला व मोटरसायकल वाल्याला वाचवत असताना गाडी मोटरसायकल दरवाजा कसं काय निघाला त्याला लॉकन आहे ना दरवाजा चालवायचा बरं मग वळताना ती दरवाजा निसळला बरं आणि मग ते मोटरसायकलला ला धडकायची तुम्ही मोटरसायकल वर चॅक करत होता तो धडक त्याला वाचवण्यासाठी लेफ्ट साइडला गाडी बरोबर शिकाय जखमी झालेत का बर बाकीचं प्रवाशाला कुठं हलून येत सोलापूर वगैरे वायरा जाणार होती गाडी होती का सरस्वती मानता फोन करे काय लागले त्या म्हणजे ती गाडी ही झालेली आहे पुलटी झालेली आहे त्यामध्ये मार लागले आता कुठं नाही आले उपचारासाठी सोलापूरला शिवेल सोलापूर शिवेल